बेभान गर्दी आवरा. लॉकडाऊनच्या नियमांमध्ये शिथिलता आणल्यानंतर ठिकठिकाणी तुफान गर्दी होताना दिसतीये. त्यामुळे केंद्रीय गृहसचिव ajay bhalla यांनी असे आदेश दिलेले आहेत. बेभान गर्दी न टाळल्यास कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता आहे असं सुद्धा म्हणणं त्यांनी मांडलंय. त्यामुळे नियम शिथिल करताना पंचसूत्र वापरा असे आदेश भल्ला यांनी दिलेले आहेत. लॉकडाऊनचे नियम शिथिल झाल्यानंतर सध्या ठिकठिकाणी नागरिक बिनधास्त फिरताना दिसत आहेत. मात्र ही बेभान गर्दी न आवरल्यास कोरोनाची तिसरी लाट येऊ शकते. त्यामुळे नियम शिथिल करताना पंचसूत्री वापरण्याचा सल्ला केंद्रीय गृहसचिव ajay bhalla यांनी दिलेला आहे. सध्याच्या परिस्थितीत रुग्णांमधील लक्षणं आणि संसर्ग दर यावर बारीक लक्ष ठेवणं आवश्यक असल्याचं सुद्धा भल्ला यांनी स्पष्ट केलंय. सर्व राज्यांनी अत्यंत महत्त्वाच्या पंचसूत्र रणनीतीची अवलंबन अंमलबजावणी करण्याच्या सूचना सुद्धा त्यांनी दिल्या. नियमांचं पालन, चाचण्या, रुग्णांचा शोध, उपचार आणि लसीकरणावर भर देण्याचे निर्देश केंद्रीय गृहसचिवांनी दिलेत. राज्य आणि केंद्रशासित यांना आदेश सुद्धा देण्यात आले.
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.
लोणावळ्यात पर्यटकांना मज्जाव करण्यात आला असला तरी सुद्धा Bhushi dam, tiger point, Sahara bridge, lions point या पर्यटन स्थळी पर्यटकांची गर्दी उसळलेली होती. रायवूड पोलीस चौकी ते लोणावळा शहरापर्यंत वाहनांची मोठी रांग लागली होती. अखेर पोलिसांनी धरण परिसरात जाऊन पायऱ्यांवरून पर्यटकांना हुसकावून लावलं. लोकलबाबत अजूनही मुंबईकरांना प्रतीक्षाच करावी लागणार आहे. मेडिकल एक्सपर्ट्सच्या सल्ल्यानुसार निर्णय होणार असल्याचं मुंबईचे पालकमंत्री आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. लोकलबाबत निर्णय टास्क फोर्सच्या सल्ल्यानंच होईल असंही आदित्य ठाकरे म्हणाले. सरकारने घालून दिलेल्या निकषांप्रमाणे वर्धा जिल्ह्याचा समावेश लेव्हल वन मध्ये करण्यात आलाय. त्यामुळे ब्रेक the chain अंतर्गत घालून देण्यात आलेले सर्व निर्बंध शिथिल करण्यात आलेत. यामुळे जिल्ह्यातील सर्व व्यवहार आता नियमितपणे सुरू राहतील. सर्व दुकानं, सेवा आणि उद्योग यांना कोरोना नियमांचं पालन करणं मात्र बंधनकारक असेल. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेत लहान मुलांना कोरोना संसर्गाची शक्यता अधिक आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेकडून मुलुंडच्या जम्बो कोविड सेंटरमध्ये शंभर खाटांचं पेडियाट्रिक वॉर्ड तयार करण्यात आलेलं आहे. चार आयसीयू बेड आणि पंच्याण्णव ऑक्सिजन बेड असलेल्या या वॉर्डमध्ये आता हे सगळे बेड सज्ज ठेवण्यात आले.
चंद्रपूरच्या आनंदवन कुष्ठरोगी पुनर्वसन प्रकल्पाला चार हजार लसींची गुरुदक्षिणा मिळालेली आहे. कृषी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि भारत बायोटेकचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर कृष्णा इल्ला यांनी ही गुरुदक्षिणा दिली आहे. डॉक्टर कृष्णा हे आनंद निकेतन कृषी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. आनंदवनात या लसींची पहिली खेप पोहोचली आणि लसीकरणाला सुरुवात देखील झाली आहे. मीरा भाईंदर पालिकेनं तीस ते चाळीस वयोगटातील नागरिकांसाठी लसीकरण मोहीम सुरू केली आहे. महापालिका हद्दीतील पाच लसीकरण केंद्रांवर लस पुरवली जाते. बारा ते चार या वेळेत या पाच लसीकरण केंद्रांवर लस दिली जाणार आहे. Morwa school, Saint Joseph Father high school, Nazareth high school, Deepjyoti high school आणि सेव्हन स्क्वेअर या शाळांमध्ये ही लसीकरण मोहीम सुरू आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.